मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा जो विषय असणार आहे, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खास करून कांदा पिकाबद्दल असणार आहे. आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कांदा पिकामध्ये सत्तर ते ऐंशी दिवसानंतर कांद्याची साईज होण्यासाठी, कांद्याची फुगवण होण्यासाठी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत. तुम्हाला यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ पाहायला मिळतील, कोण म्हणतं ही फवारणी करा, कोण म्हणतं ही खतं टाका, परंतु अधिकृत आपण कोणते उपाय करायला हवे जे जेणेकरून आपला खर्च देखील कमी होणार आहे आणि रिझल्ट देखील आपल्याला लवकर आणि चांगले मिळणार आहेत. हरकत नाही, या व्हिडिओमध्ये तुम्हाला याच सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहेत. माझी विनंती आहे, व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, शांत एका ठिकाणी बसा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर सुरू करूया. आजचा विषय आहे कांदा पिकामध्ये साईज म्हणजे फुगवण होण्यासाठी आपण काय करायला हवं. पुढे जाण्या अगोदर एक अतिशय महत्त्वाची आणि छोटी छोटीशी सूचना. अजून देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी मी बनवलेलं कांदा पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंत जे शेड्यूल आहे ते खरेदी केलेलं नाही. मित्रांनो खरंच एकदा हे शेड्यूल खरेदी करा, कारण एकतर गोष्ट या शेड्यूलमध्ये तुम्हाला सर्व माहिती म्हणजे लागवडीपासून काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती मराठी भाषेमध्ये अगदी सुटसुटीत तुम्हाला या शेड्यूलमध्ये मिळते. दुसरं कारण, या शेड्यूलची किंमत खूप कमी आहे, फक्त एकशे अठ्ठेचाळीस रुपये तुम्हाला भरायचे आहेत. तिसरं कारण, याच्यामध्ये कोणतेही लोकल प्रोडक्ट किंवा आमच्या कुठल्या कंपनीचे प्रोडक्ट ह्याच्यामध्ये टाकलेले नाहीये. मी फक्त कन्सल्टन्सी म्हणजे मार्गदर्शन करणारा माणूस आहे. तुम्हाला जेवढ्या काही याच्यामध्ये गोष्टी दिलेल्या आहेत त्या सर्व तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामधून म्हणजे कृषी औषधाच्या दुकानामधून खरेदी करायच्या आहेत. सर्व गोष्टी अधिकृत विद्यापीठाच्या शिफारशीनुसार आहेत. याच्यामध्ये जी काही खतं आणि औषधे दिलेली आहेत ती सर्व ब्रँडेड कंपनीची आहेत, एकही तुम्हाला लोकल कंपनीचा प्रोडक्ट याच्यामध्ये दिसणार नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे शेड्यूल खरेदी करण्याची मी लिंक टाकलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तुमचं नाव, mobile number, mail I D टाका, एकशे अठ्ठेचाळीस रुपयाचं पेमेंट पूर्ण करा आणि तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती या शेड्यूलची पी डी एफ मिळवा. समजा तुमच्याकडे मेल I D तुम्हाला माहीत नाही, तुमचा मेल I D तुमच्याकडे नाही आहे, हरकत नाही, या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा की कांदा पिकाचं शेड्यूल पाहिजे. मी तुम्हाला फोनपे, गुगल पे आणि हे शेड्यूल अगदी सोप्या भाषेमध्ये खरेदी करण्याचा सर्व मेसेज तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवतो. तिथून तुम्ही पेमेंट करा, पेमेंट पूर्ण झाल्याचा स्क्रीनशॉट मला पाठवा, तरी देखील मी तुम्हाला त्या ठिकाणी शेड्यूल पाठवू शकतो. म्हणजे दोन पर्याय आहेत. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, शेड्यूल नक्की खरेदी करा. या शेड्यूलमध्ये तुम्हाला दोन फायदे होणार आहेत. एक तर तुमचा खर्च कमी होणार आहे आणि तुम्हाला उत्पादन त्या ठिकाणी नक्की चांगलं मिळणार आहे, कारण भरपूर सारे शेत हजारो शेतकऱ्यावरती मी या शेड्यूलचे प्रयोग केलेले आहेत, खूप चांगले रिझल्ट त्यांना मिळालेले आहेत. एकदा खरेदी करा आणि मला तुमचे अनुभव सांगायला विसरू नका.
पुढे जाऊया आणि आपल्या आपण मुख्य विषयावरती येऊया की माझा पहिल्यांदा तुम्हाला एक प्रश्न आहे की कांदा पिकामध्ये फक्त एका फवारणीमध्ये तुमच्या कांद्याची साईज होईल का? तर नाही, अजिबात तसं होणार नाही. तुम्हाला कांदा पिकामध्ये जर साईज करायची असेल तर लागवडीपासून काढणीपर्यंत संपूर्ण नियोजन चांगलं करावं लागेल. अचानक असं कुठलंही औषध मार्केटमध्ये नाही, छाती ठोकून सांगतो, कुठलंही औषध मार्केटमध्ये नाही जे फक्त तुम्हाला एक फवारणी केल्यानंतर तुमच्या कांद्याची साईज होणार आहे. असं होत नाही की उद्या कुस्ती आहे आणि आज पहिलवान तालमीत गेला आणि व्यायाम केला आणि उद्या कुस्ती जिंकला. त्यासाठी तुम्हाला लागवडीपासून काढणीपर्यंतच्या सर्व गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. जसं की बघा, मी दोन तीन गोष्टी या ठिकाणी हायलाइट केलेल्या आहेत. काय तुम्हाला करणं गरजेचं आहे? एक तर तुम्हाला खत व्यवस्थापन चांगलं करणं गरजेचं आहे. दुसरा विषय, तुम्हाला कांदा पिकामध्ये पाण्याचं नियोजन खूप चांगलं करणं गरजेचं आहे. गरजेनुसार थोडं थोडं सारखं सारखं पाणी देणं गरजेचं आहे. कांद्याला पाण्याचा ताण आणि जास्त पाणी या दोन्ही गोष्टी धोकादायक आहेत. कीटरोग व्यवस्थापन देखील तितकाच महत्त्वाचा विषय आहे. काही संजीवकाच्या फवारण्या तुम्हाला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून योग्य वेळी कांद्याचं जे काही खत व्यवस्थापन आहे, म्हणजे कांद्याची जी काही जडणघडण आहे आपल्याला डायव्हर्ट करता येईल फुगवणीकडे. आणि त्याच्यावर त्याच्यानंतर एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे कांद्याची लागवड. लागवडीचं अंतर सुद्धा खूप मॅटर करतं. खूप समजा खूप दाट लागवड आहे तर त्या ठिकाणी काहीही करा तुम्ही, तुम्हाला कांद्याची साईज मिळणार नाही. म्हणून मित्रांनो या चार ते पाच गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात तुमच्या कांद्याची साईज होण्यासाठी. त्याच्यामध्ये जर आपण आणखीन महत्त्वाच्या पाहिल्या तर खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि काही फवारण्या या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि याच तीन गोष्टीबद्दल आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापनाचा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हेच माहीत नाही की नेमकं कांदा पिकाला, खास करून उन्हाळी कांद्याला किती खतं लागतात, नत्र, स्फुरद, पालाचे पालाची अधिकृत शिफारस किती आहे, विद्यापीठ किती सांगतो तुम्हाला टाकायला. तर कांदा पिकाला, उन्हाळी कांद्याला बहात्तर किलो नत्र, चोवीस किलो स्फुरद आणि अठ्ठावीस किलो पालाश तुम्हाला लागवडीपासून काढणीपर्यंत देणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा एकही ग्रॅम जास्त द्यायचे नाही, याच्यापेक्षा एकही ग्रॅम कमी द्यायचं नाही. आता बरेच शेतकरी म्हणतील की बहात्तर किलो प्युअर युरिया आपल्याला द्यायचा म्हणजे नायट्रोजन द्यायचा. हो, तुम्हाला नत्र जास्त लागतं कांद्यामध्ये. हा तुमच्या डोक्यातनं गैरसमज काढून टाका की नायट्रोजन म्हणजेच युरिया दिल्यानंतर कांद्याची पात करपते, पातीची वाढी जास्त वाढ जास्त होते किंवा तुमचा कांदा फुगत नाही. मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये कोणतीही वाढ तुम्हाला करायची असेल तर पहिलं काम आहे नायट्रोजनचं म्हणजे नत्राचं. बहात्तर किलो नत्र, चोवीस किलो स्फुरद आणि अठ्ठावीस किलो पालाश तुम्हाला प्रति एकरी लागवडीपासून काढणीपर्यंत विभागून देणं गरजेचं आहे, एकदाच नाही.
मी त्याच्यानुसारच हा एक शास्त्रशुद्ध बेसल डोस बनवलेला आहे. याच्यामध्ये आपण तीन टप्पे केलेले आहेत. पहिला टप्पा आहे तो म्हणजे बेसल डोस, त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे रोप लागवडीनंतर तीस दिवसांनी आणि तिसरा टप्पा आहे तो म्हणजे रोप लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी. असं तीन वेळा आपल्याला खत व्यवस्थापन कांदा पिकामध्ये करायचं आहे. स्क्रीनचा एक फोटो काढून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्याकडे ठेवा. बघा, बेसल डोसमध्ये मी तुम्हाला तीन ऑप्शन दिलेले आहेत. म्हणजे एन पी केचा रेशो बनवण्यासाठी एकतर मी तुम्हाला डी ए पी दिलेला आहे, एकतर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस बरोबर कॉम्बिनेशन करू शकता एन पी केचं, किंवा तुम्ही युरिया सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश सोबत कॉम्बिनेशन करू शकता. म्हणजे बेसल डोसमध्ये एन पी के देण्याच्या तीन पद्धती आहेत, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस किंवा सरळ खतातून युरिया सिंगल सुपर फॉस्फेट. तुम्हाला या ठिकाणी मी किंवा किंवा लिहिलेलं आहे, हे लक्षपूर्वक वाचा. तुम्हाला जो काही डोस व्यवस्थित वाचतो त्याच्यानुसार घ्या. बेसल डोसमध्ये जर डी ए पीतून तुम्हाला एन पी के द्यायचं आहे तर नव्वद किलो घ्या, दहा सव्वीस सव्वीस मधून द्यायचं आहे तर साठ किलो घ्या. आणि तुम्हाला जर युरिया सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश असं करायचं असेल तर युरिया आठ किलो, एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट पन्नास किलो आणि पोटॅश तीस किलो आपल्याला घ्यायचा आहे. या तिन्हीपैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. सोबत शंभर किलो आपल्याला निंबोळी पेंड टाकायचे आहे आणि दाणेदार मायक्रोन्यूट्रन चार किलो द्यायचे आहे. त्याच्यानंतर कांद्यामध्ये खूप चांगले रिझल्ट देणारा आणि अत्यावश्यक घटक म्हणलं तर सल्फर, हे नव्वद टक्क्यातलं बेंटोनाइट सोबत येणारं सल्फर आहे, ते आपल्याला बेन्सल्फ म्हणून महाधनचं मिळतं, ते आपल्याला दहा किलो घ्यायचं आहे. असा एक तुम्ही बेस्ट डोस बनवू शकता तुमच्या कांदा पिकाला. बेसल डोस आहे, बरेच शेतकरी बेसल डोस टाकत नाहीत. मित्रांनो, बेसल डोस आपल्याला न चुकता शंभर टक्के टाकायचा आहे. का टाकायचा आहे? कारण हा टाकलेला बेसल डोस तुम्हाला पुढे जाऊन पस्तीस चाळीस दिवसानंतर योग्य वेळी कांद्याच्या वाढीच्या अवस्थेमध्ये लागू व्हायला सुरू होणार आहे. त्यामुळे बेसल डोस नक्की टाका. बेसल डोस नंतर आपल्याला दुसरी मात्रा टाकायची आहे ती म्हणजे रोप लागवडीनंतर तीस दिवसानंतर. तीस दिवसानंतर मी कॉम्बिनेशन दिलेलं आहे तुम्हाला, एकतर तुम्ही आठ एकवीस एकवीस घ्या, सोबत युरिया तुम्ही टाकू शकता आठ एकवीस एकवीस पन्नास किलो, युरिया पंचवीस किलो, झिंक सल्फेट पाच किलो, फेरस सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो, अधिक पुन्हा एकदा आपल्याला बेन्सल्फ या ठिकाणी घ्यायचा आहे पाच किलो. असा एक तुम्ही संपूर्ण बेसल डोस बेसल डोस बनवू शकता. दुसरा हा डोस आपल्याला वरून टाकायचा आहे, नंतर कांद्याला पाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा डोस आहे मित्रांनो रोप लागवडीनंतर चाळीस ते पन्नास दिवसानंतरचा. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, युरिया पंचवीस किलो, झिंक सल्फेट पाच किलो, फेरस सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि बोरॅक्स आपल्याला दोन किलो घ्यायचा आहे. बघा, याच्यामध्ये युरिया इथं पंचवीस किलो, याच्यानंतर इथं पंचवीस किलो आहे, इथं आठ किलो आहे. एवढा नत्र तुम्हाला देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, कारण युरियाशिवाय तुम्हाला कांद्याची कोणतीही त्या ठिकाणी वाढ होणार नाही. आता बरेच शेतकरी म्हणतील की <clears throat> हा डोस प्रत्येक जमिनीला लागू होतो का? हो, जवळपास नव्वद टक्के हा डोस तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जमिनीमध्ये टाकू शकता. पण समजा तुम्ही जर मातीचं माती परीक्षण केलेलं आहे आणि त्या रिपोर्टमध्ये जर कमी जास्त मात्रा असतील तर पाच टक्के बदल या ठिकाणी तुम्ही करू शकता. गरजेनुसार नत्रस, पूरक, पालाच्या मात्रा तुम्ही कमी अधिक करू शकता. पण बाकीच्या ज्या काही दुय्यम अन्नद्रव्याच्या मात्रा आहेत, मायक्रोन्यूट्रनच्या मात्रा आहेत, तुम्हाला ॲज it is घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा सांगतो, या चार्टचा फोटो काढून घ्या, तुमच्याकडे ठेवा, नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. कांद्याच्या फुगवणीमधला पहिला भाग म्हणजे खत व्यवस्थापनाचा. अशा पद्धतीने खत व्यवस्थापन तुम्ही केलं असेल तर तुम्हाला फुगवण काहीच करायचं नाही, ऑटोमॅटिक त्या ठिकाणी फुगवण होणार आहे. दुसरा पार्ट येतो तो म्हणजे पाणी व्यवस्थापनाचा. पाणी बघा, पाणी कांद्याला जास्त देणे धोकेदायक आहे आणि पाणी कमी देणे देखील धोकेदायक आहे. कोणत्याही पिकासाठी मी तुम्हाला एक थंब रूल सांगतो, गरजेनुसार, त्या पिकाच्या वाढीनुसार, जमिनीच्या प्रकारानुसार आणि हवामानानुसार ठरवा की आपल्याला पाणी किती दिवसाच्या अंतराने द्यायचं आहे आणि किती वेळ द्यायचा आहे. पाण्याचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्याचं वेगळं असलं पाहिजे. खत व्यवस्थापन तुम्ही एक ठेवलं तर चालेल, परंतु पाणी जमिनीच्या प्रकारानुसार त्या ठिकाणी बदलतं. जमीन कशी आपली जास्तीत जास्त वापसा कंडिशनवर राहील याचा तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण पीक जे वाढत असतं, मुळांची वाढ जी होत असते, पिकाची वाढ जी होत असते ती फक्त वापसा कंडिशनमध्ये होत असते. वापसा कंडिशन कशाला आपण म्हणतो? जिथं पन्नास टक्के पाणी आणि पन्नास टक्के हवा आहे त्या गोष्टीला आपण वापसा कंडिशन म्हणतो. अशी कंडिशन ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये असते त्याच वेळेस आपल्याला त्या ठिकाणी पिकाची चांगली वाढ झालेली दिसून येते. आता मी या ठिकाणी एक छोटासा चार्ट बनवलेला आहे. पहिलं पाणी आंबवणीचं पुनर्लागवणीनंतर पाच ते सहा दिवसानंतर द्यायचं आहे. त्याच्यानंतर पहिले दोन महिने जे आहे ते तुम्हाला आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी देऊ शकता. त्याच्यानंतर साठ ते नव्वद दिवसाच्या दरम्यान तुम्ही तेरा ते पंधरा दिवसाचा गॅप ठेवू शकता दोन पाण्यामधला. आणि नव्वद दिव नव्वदव्या दिवशी तुम्हाला शेवटचं पाणी द्यायचं आहे. नव्वद दिवसानंतर तुम्ही पाणी तोडलं तरी चालेल. आणि हे देखील पाणी मित्रांनो प्रत्येक जमिनीनुसार कमी जास्त होऊ शकतं. उन्हाळ्यामध्ये आपल्याला दोन पाण्यातील गॅप कमी करायचा आहे, हिवाळ्यामध्ये आपण तो गॅप वाढवला तरी चालतो. ठीक आहे, पाणी व्यवस्थापन देखील खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी का महत्त्वाचं आहे? कारण त्या पिकामधल्या जेवढ्या काही रासायनिक अभिक्रिया होत असतात, पिकाची जी जडणघडण होत असते ती संपूर्ण जडणघडण अवलंबून असते पाण्यावरती. म्हणजे ख-, खत जमिनीमधून वर जाणं किंवा प्रकाश संश्लेषण होणं किंवा पाण्याचं बाष्पीभवन होणं किंवा कांद्याची साईज होणं, पातीची वाढ होणं, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पाण्यावरती अवलंबून आहेत. त्यामुळे पाणी व्यवस्थापन खूप गरजेचं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे फवारणीचा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे अपेक्षित होतं की तुम्ही एखादी अशी फवारणी सांगा की ज्याच्यामुळे आमच्या कांद्याची फुगवण होईल. बघा, दोन मी तुम्हाला पर्याय देणार आहे फवारणीचे. अं, त्याच्यामध्ये तुम्ही पहिला तर पर्याय हा आहे की जे गरडा केमिकलचं चमत्कार येतं ते तुम्ही घेऊ शकता. सोबत झिरो बावन्न चौतीस घ्यायचा आहे आणि सोबतच आपल्याला बोरॉन वीस टक्क्यातील मिसळायचा आहे. चमत्कार किती घ्यायचा आहे आपल्याला? तीस मिली घ्यायचा आहे.
झिरो बावन्न चौतीस आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचा आहे आणि वीस टक्क्यातील बोरॉन आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचा आहे. सांगितलेलं प्रमाण पंधरा लिटर पाण्यासाठी आहे, म्हणजे एक पंपासाठी आहे. या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला कांदा सत्तर ते ऐंशी दिवसाचा झाल्यानंतर फवारणी घ्यायची आहे, अगोदर नाही. कधी फवारणी आपल्याला घ्यायची आहे? ज्यावेळेस कांद्याची पातीची वाढ भरपूर झालेली असते आणि आपल्याला कांद्याची पातीची वाढ थांबवून संपूर्ण पिकाचं डायरेक्शन आपल्याला कांद्याच्या फुगवणीवरती वळवायचं असतं. म्हणजे पिकाचं लक्ष ज्यावेळेस आपल्याला पातीकडून कांद्याकडे वळवायचं असतं त्यावेळेस आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, कांदा सत्तर ते ऐंशी दिवसाचा झाल्यानंतर ही आपल्याला फवारणी घ्यायची आहे. याच्यामुळे काय होईल, कांद्याची जी पात आहे ती संपूर्ण त्या कांद्याच्या पातीची वाढ थांबेल आणि कांदा फुगवणीला लागेल. <clears throat> हा पहिला पहिला पर्याय आहे. आणि दुसरा पर्याय अजून एक तुम्ही करू शकता, तो म्हणजे होशी. आता सुमोटोमो कंपनीचं होशी येतं, सोबत झिरो बावन्न चौतीस सोबत बोरॉन. आता होशीमध्ये काय आहे तर जिब्रॅलिक ऍसिड आहे, शून्य पूर्णांक शून्य शून्य एक टक्का एवढं जिब्रॅलिक ऍसिड आहे. हे जिब्रॅलिक ऍसिड आपल्याला तीस मिली घ्यायचं आहे, झिरो बावन्न चौतीस सांगितल्याप्रमाणे शंभर ग्रॅम आणि बोरॉन तीस ग्रॅम. हे देखील प्रमाण पंधरा लिटर पाण्यासाठी आहे. पंधरा लिटर म्हणजे एका पंपासाठी आपल्याला असं मिश्रण करायचं आहे आणि कांदा पिकावरती फवारणी करायचं आहे. आता या पर्यायामध्ये काय होईल बघा, जिब्रॅलिक ऍसिडमुळे काय होतं की सेल डिव्हिजन खूप चांगलं होतं, अपटेक चांगलं होतं, पिकाची जी वाढ आहे एकंदरीत म्हणजे कांदा फुगवण असेल, कांद्याची कांद्यामध्ये वजन भरणं असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला होशीमधून मिळू शकतात. आणि बोरॉन तुम्हाला कांद्याचा जो रंग आहे, फाकळी न होणे, न तडकणे, ह्या सर्व गोष्टी बोरॉनमुळे मिळतात. फॉस्फरस जास्त आहे त्याच्यामुळं आपल्याला जे काही फुगवण आहे याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस काम कामी येणार आहे. म्हणजे एकंदरीत हा पर्याय देखील तुम्ही त्या ठिकाणी कांद्यासाठी निवडू शकता. दोन्हीपैकी कोणती तरी एक फवारणी घ्या, तुम्हाला चमत्कारचे देखील चांगले रिझल्ट येत येतील. समजा पातीची जास्तच वाढ आहे अनावश्यक तर चमत्कारचा पर्याय निवडा, आणि समजा पातीची वाढ ठीकठाक आहे पण कांद्याची साईज होत नाही तर होशी झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉनचा पर्याय तुम्ही निवडू शकता. मित्रांनो, तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ होता कांदा पिकातील फुगवणीबद्दल. व्हिडिओ माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणत्याही पिकामध्ये अशी अपेक्षा करू नका की फक्त एका फवारणीमधून तुम्हाला अचानक खूप चांगले रिझल्ट मिळतील. कोणत्याही पिकाला लागवडीपासून काढणीपर्यंत संपूर्ण नियोजन चांगलं करणं गरजेचं असतं. कांदा पीक खूप सोपं आहे, फक्त <clears throat> काही विनाकारण आपण त्याला अवघड करत आहोत. वेगवेगळ्या फवारण्या विनाकारण खूप साऱ्या फवारण्या आपण घेतो, गरज नाहीये. पिकाचं डेली निरीक्षण करा, पिकाची गरज समजून घ्या आणि पिकाच्या गरजेनुसार उपाययोजना करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, अजून देखील कांदा पिकाचं शेड्यूल खरेदी केलं नसेल तर एकदा खरेदी नक्की करा आणि मला तुमचे फीडबॅक सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.